अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. महाराजांच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करो हीच महाराजांचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. चातुर्मास सुरू झालेला आहे. देवशयनी आषाढी एकादशीपासून चातुर्मास सुरू होतो, ते ते कार्तिकी एकादशीपर्यंत असतो. चातुर्मास अतिशय महत्त्वाचा मानला जातो. चातुर्मास म्हणजे हे 4 महिने आपण खूप जास्त सेवा करत असतो, पारायण करत असतो, उपाय किंवा ज्या ज्या काही धार्मिक गोष्टी आहेत, व्रतवैकल्य ते खूप जास्त प्रमाणात होतात. आता खरं तर जेव्हा चातुर्मासात भगवान श्रीहरी विष्णू हे शेषशयनेसाठी जातात, म्हणजेच काय, ते 4 महिने निद्रा अवस्थेत असतात, म्हणजे ते झोपलेले असतात. मग हा जो 4 महिन्याचा कालावधी आहे, तर ह्या 4 महिन्याच्या कालावधीमध्ये जगाचं पालन करण्यासाठी, जगाचं रक्षण करण्याचं काम हे सगळ्यात आधी तर 4 दिवस हे गुरूंचं असतं. त्याच्यानंतर श्रावण महिना सुरू होतो. मग त्या श्रावण महिन्यामध्ये भगवान शंकर हे संपूर्ण सृष्टी सांभाळण्याचं काम करत असतात. त्याच्यानंतर गणपती बाप्पांचं काम असतं, नंतर पितृदेवांचं असतं, त्याच्यानंतर नवदुर्गा आपल्या देवीचं काम असतं आणि त्याच्यानंतर महालक्ष्मी, लक्ष्मी म्हणजेच दिवाळी, जिची आपण लक्ष्मी आणि कुबेरांची पूजा करत असतो. तर लक्ष्मी हे 4 महिने लक्ष्मी हे काही दिवस सांभाळत असते आणि त्याच्यानंतर जेव्हा जेव्हा कार्तिकी एकादशी येते तेव्हा श्रीहरी विष्णू हे निद्रा अवस्थेतून जागे होता आणि नंतर मग ते हे परत 4 महिने त्यांचं काम ते सांभाळतात. जेव्हा ह्या 4 महिन्यामध्ये आपण बघतो की श्रावणात भरपूर पाऊस पडत असतो, सगळीकडे हिरवळ असते, तेव्हा शेतकऱ्यांचा माल खूप चांगल्या प्रमाणात वाढत असतो आणि ते देवाला सांगतात की हे परमेश्वरा, की हा जो माझा व्यापार वाढलेला आहे किंवा हे जे माझे उत्पन्न वाढले आहे तर हे तुझ्या कृपेमुळे आहे. तेव्हा भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात की नाही रे, कारण हे 4 महिने तर मी झोपलेला होतो, खरं तर हे तू कष्ट केले आणि हे तुझ्या कर्माचे फळ आहे. म्हणजेच काय की जेव्हा तुम्ही चातुर्मासामध्ये एखादं व्रतवैकल्य करत असतं किंवा तुम्ही कुठलंही चांगलं काम करत असतं, तेव्हा आपण जेव्हा हे श्रेय देवाला देतो तेव्हा साक्षात देवसुद्धा म्हणतो की हे माझं नाही आहे, तू कष्ट केले, तू चांगले कर्म केले, तू चांगली सेवा केली, उपासना केली, हे त्याचं फळ आहे. थोडक्यात काय की साक्षात देवसुद्धा एखाद्या व्यक्तीचं जेव्हा आपण चांगले कर्म करत असतो आणि आपण जेव्हा ते देवाला समर्पित करत असतो की माझ्या आयुष्यामध्ये जे काही चांगलं झालं आहे ते तुझ्यामुळे झालं आहे, तेव्हा साक्षात परमेश्वर सुद्धा म्हणतो की माझ्यामुळे नाही, हे तुझे कर्म होते, हे तुझे चांगले कष्ट होते, तू चांगलं काम केलं त्याच्यामुळे हे तुला फळ मिळालं आहे. म्हणून ह्या चातुर्मासामध्ये जास्तीत जास्त भगवान श्रीहरी विष्णूंची सेवा करायची असते, कारण जेव्हा ते निद्रा अवस्थेत जातात तेव्हा त्यांचा अंश हा पृथ्वीवर खूप जास्त प्रमाणात जागृत झालेला असतो. आता बघा, बऱ्याच लोकांचे 11 गुरुवार सुरू आहे किंवा काहींनी केले आहे. काही लोकांचं व्यंकटेश स्तोत्रमची सेवा सुरू आहे. काही महिलांचं आता गोपद्मव्रत चालू आहे. असंख्य पारायण व्रतवैकल्य ह्या 4 महिन्यामध्ये आपण करत असतो. मग श्रावणामध्ये भगवान शंकरांची उपासना जास्तीत जास्त आपण करत असतो. नंतर गणपती बाप्पा येतात, त्यांची सेवा आपल्याकडनं घडत असते. नंतर येतो ते पितृपक्ष येतो, तेव्हा त्यांची खूप खूप जास्त सेवा उपाय आपण करत असतो. त्याच्यानंतर नवदुर्गेचं रूप आपण आपल्या कुलदेवीची सेवा करत असतो आणि नंतर येते ते दिवाळी. म्हणून आपल्याकडनं ना खूप जास्त धार्मिक आणि सात्विक कार्य घडत असतं. तर ह्या चातुर्मासामध्ये ना भगवान श्रीहरी विष्णूंची कुठली सेवा करावी, अगदी तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही ही सेवा करू शकता. आणि नक्कीच भगवान श्रीहरी विष्णू, मला सांगा, जन्म देण्याचं काम हे ब्रह्मदेवाने केलं आहे, आपलं पालन करण्याचं काम हे भगवान श्रीहरी विष्णूंचं आहे आणि मृत्यू हे अंतिम सत्य आहे जे भगवान शिवांच्या हातात आहे. जर भगवान श्रीहरी विष्णू जगाचं पालन करू शकतात तर ते आपलं का नाही करणार? आणि ह्या 4 महिन्यात केलेली सेवा कधी वाया जात नाही, याचं तुम्हाला अक्षय पटीने पुण्य मिळत असतं. आता सगळ्यात आधी विष्णू सहस्रनाम अतिशय प्रभावी सेवा. सकाळी उठल्यावर जेव्हा आता सकाळी उठल्यावर आपण आंघोळ वगैरे केल्यावर जेव्हा किचनमध्ये येतो ना, तेव्हा हातात मोबाईल घेतल्यावर काहीतरी अपडेट न बघण्यापेक्षा जेव्हा आपण स्वयंपाक करत असतो तेव्हा हलक्या आवाजात, हळू आवाजात तुम्हाला विष्णू सहस्रनाम लावून द्यायचं आहे. काही आम्हाला वाचता लिहिता येत नाही किंवा आम्ही ऐकलं किंवा आम्ही वाचलं आणि जर आमचं काहीतरी चुकलं एखादा शब्द तर आम्हाला पाप लागेल का, आम्हाला दोष लागेल का? तर मला त्यांना एक सांगायचं आहे, आपण जेव्हा कुठलीही सेवा करत असतो, आपल्याला वाचता नाही येत किंवा आपला एखादा शब्द चुकला तर देव तुम्हाला शिक्षा देणार आहे का? अजिबात नाही. कुठलाच देव कधी शिक्षा देत नाही. एखादा स्तोत्र मंत्र चुकल्यावर शिक्षा किंवा आपल्याकडनं काहीतरी चुकीचं वाचलं गेलं तर शिक्षा देत नाही. तुमचा भक्ती आणि भाव जास्त महत्त्वाचा असतो. जरी तुम्हाला विष्णू सहस्रनाम वाचायचं आहे, संस्कृतमध्ये आहे, तर तुम्ही युट्यूबला लावून द्या आणि ओलीवर बोट ठेवला, ॲटलिस्ट ते शब्द तरी तुमच्या कानी पडले तरी खूप आहे. ज्यांना वाचायला जमत नाही त्यांनी श्रवण केलं तर अतिशय उत्तम. मग सकाळी उठल्यावर एकदा तरी विष्णू सहस्रनाम श्रवण करावं. म्हणजे सकाळ, दुपार, संध्याकाळ, रात्र कधीही तुम्ही श्रवण करू शकता. ज्यांची इच्छा आहे पठण करायची, तुम्हाला सांगते, जर तुम्ही 3 वेळा दिवसातून 3 वेळा जर तुम्ही विष्णू सहस्रनाम ऐकलं किंवा पठण केलं तर प्रखर पितृदोष सुद्धा कमी होतो असं म्हटलं गेलं आहे. जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही ही सुद्धा सेवा करू शकता. नाही शक्य होत तर रोज ऐकलं तरी चालेल. आता हे झालं. आणि दुसरी महत्वाची आणि सगळ्यांची आवडती सेवा ती व्यंकटेश स्तोत्रम. ह्या चातुर्मासामध्ये जर तुम्हाला व्यंकटेश स्तोत्रमची सेवा करायची असेल, म्हणजे 40 दिवसाची असो किंवा 21 दिवसाची असो, काही महिलांना जर 3 दिवसाची करायची असेल तर ते पण तुम्ही करू शकता. मग काय करायचं, ह्या चातुर्मासामध्ये मासिक धर्म सोडून रात्री 12 वाजता, आता ताई, आता व्यंकटेश स्तोत्रमची सेवा ही रात्री 12चीच आहे, तर तुम्ही रात्री 12 वाजता अर्थात मासिक धर्मचे 4 दिवस सोडून जर रात्री 12 वाजता जर तुम्ही 21 मंडल म्हणजे सॉरी एक मंडल, एक मंडल म्हणजे काय, जेव्हा तुम्ही 21 वेळा व्यंकटेश स्तोत्रम संस्कृतचं पहिल्या 8 ओव्यांपर्यंत पठण करायचं, 9व्या ओवीनंतर फलश्रुती असते, सगळ्यांना माहिती आहे तरी सांगते. सुरुवातीचे 1 ते 8 ओव्या तुम्हाला पठण करायचं असतं, हे तुम्हाला 20 वेळा पठण करायचं असतं आणि जेव्हा 21व्या वेळी तुम्ही पठण करत असता तेव्हा अर्थात तुम्हाला जे व्यंकटेश वासुदेवा प्रद्युत ममित विक्रमा इथून सुरुवात करायची असते आणि शेवटपर्यंत फलश्रुती एकदाच म्हणायची असते. या पद्धतीने तुम्ही रोज 21 वेळा रात्री 12 वाजता करू शकता. आता ताई लहान बाळ आहे किंवा घरात रात्रीची सेवा मी करू शकत नाही, काही अडचणी आहे, तर अर्थात तुम्ही दिवसभरात 21 वेळा करा, 3 वेळा करा, जसं तुम्हाला जमेल तसं. आता मला तर 21 मंडल म्हणजे 21 दिवस सेवा करणं शक्य होत नाही, कारण अर्थात लहान बाळ आहे आणि अशा वेळी जेव्हा सेवा करत असतो ना, मग ते बाळ उठणं रडणं ह्या गोष्टी घडतात. मग दिवसभरात तुम्ही सेवा करू शकता. तर दिवसभरात अर्थात करता करविता महाराज आहेत, तर मी रोज 3 वेळा तरी व्यंकटेश स्तोत्रम पठण करते. सकाळीच होतं, सकाळी 3 वेळा करते, संध्याकाळी 3 वेळा. कधी कधी संध्याकाळी जमत नाही, पण सकाळची तर माझी सेवा कधीच चुकत नाही. चातुर्मास असो किंवा नसो, माझ्या या सेवा असतातच आणि तुम्ही करा, तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल याची मी तुम्हाला शाश्वती देते. आता 3 वेळा व्यंकटेश स्तोत्रम पठण करून झाल्यावर विष्णू गायत्री मंत्र, ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात, ह्या मंत्राचं पण तुम्ही 11 वेळा 21 वेळा तुम्हाला जसं जमेल त्या पद्धतीने तुम्ही मंत्र जप करू शकता. तुम्हाला माहिती का, तुम्ही विष्णू सहस्रनाम जे वाचायला 30 मिनिटं लागतात, म्हणजे जेव्हा आपण ऐकतो ना एकदम छान आवाजात व्यवस्थित शब्द उच्चारून जर ते ऐकायला गेलं तरी सुद्धा ते 30 मिनिटं लागतात. मग अशा वेळेस ना आपण फक्त ते पठण ते तुम्ही श्रवण करू शकता. पण बऱ्याच वेळा असं होतं की आपल्याला वाटतं की नाही यार आपण पण ऐकावं किंवा आपल्याकडनं पण ते पठण व्हावं. मग जर तुम्ही एक श्लोकी विष्णू सहस्रनाम, एक श्लोकी विष्णू सहस्रनाम जर तुम्ही रोज 11 वेळा पठण केलं तर खरंच तुमच्याकडनं विष्णू सहस्रनाम जे मोठं आहे ते पठण केल्याचं फळ मिळत असतं आणि खूप सुंदर आहे एक श्लोकी विष्णू सहस्रनाम. खरं तर नित्यसेवेमध्ये जर तुम्ही रोज 11 वेळा एक श्लोकी विष्णू सहस्रनाम पठण केलं ना तर खूप चांगला अनुभव येईल. साक्षात तुमच्याकडनं विष्णू सहस्रनाम पठण होईल जेव्हा तुम्ही एक श्लोकी विष्णू सहस्रनाम 11 वेळा पठण कराल. मग काय आहे, ओम नमस्पणंताय सहस्रमूर्तये सहस्रपादाय शिशोर्भावे सहस्रनामने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटी युगधारिणे नमः. हे तुम्ही 11 वेळा जर पठण केलं अगदी देवासमोर बसून, किंवा जर तुम्ही घरात कापूर जाळत आहात तर ते कापूर जाळत असताना सुद्धा जर तुम्ही हे पठण केलं तर खूप छान सेवा तुमच्याकडनं घडणार आहे. ह्या चातुर्मासामध्ये ना तुळशीची सुद्धा सेवा करायची असते. ज्या पद्धतीने आपण गोपद्म व्रत, ते तर मी तर म्हणते जगातलं सगळ्यात सोपं व्रत असेल ते गोपद्म व्रत, कारण फक्त रांगोळी काढायची असते, बाकी कुठली सेवा नाही आहे किंवा कुठलं मांडणी नाही आहे, उपवास नाही आहे, फक्त गोपद्माची रांगोळी काढायची असते. तर बघा तुम्हाला ह्या गोपद्म व्रताबरोबर फक्त रोज सकाळ संध्याकाळ तुळशीला दिवा लावायचा आहे. आपण म्हणतो बघा की दिवा लावला देवापाशी उजेड <coughs> पडतो तुळशीपाशी. जर तुम्ही ह्या चातुर्मासामध्ये भगवान श्रीहरी विष्णूंना तुळस अतिशय प्रिय आहे. तुम्ही जर तुळशी जवळ भले शुद्ध गाईचं तूप नसेल किंवा तुमच्या घरात जे काही तूप उपलब्ध आहे, तुळशी समोर छानसा दिवा लावावा, तुळशीला प्रार्थना करावी आणि तुळशी समोर सुद्धा जर तुम्ही विष्णू गायत्री मंत्र किंवा अगदी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचा मंत्र जप जरी केला तरी खूप सुंदर सेवा तुमच्याकडनं घडणार आहे. बघा, अगदी रोज नाही शक्य होत, मी समजू शकते, पण गुरुवार सोमवार ह्या दिवशी जर तुम्ही भगवान श्री हरी विष्णू किंवा बाळकृष्ण विठ्ठल किंवा सगळ्यांचे स्वरूप श्री स्वामी समर्थ महाराजांना अगदी एक तुळस अर्पण केली, एक तुळस अर्पण करायची आणि तुम्हाला काय करायचं आहे, ती तुळस अर्पण केल्यावर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः जर ज्यांना 1000 विष्णू सहस्रनामावली, बघा विष्णू सहस्रनाम आणि विष्णू सहस्रनामावली याच्यामध्ये फरक आहे. विष्णू सहस्रनामावलीमध्ये भगवान श्री हरी विष्णूंचे 1000 नाव आहे. अगदी ते संस्कृतमध्ये असल्यामुळे काहीच घाबरू नका की ताई ते म्हटलंच गेलं पाहिजे का. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचा मंत्र जप करून जर तुम्ही 21 वेळा या मंत्राचा मंत्र जप करून एक तुळस जर तुम्ही 21 वेळा अर्पण केली तरी सुद्धा खूप छान सेवा तुमच्याकडनं घडत आहे. बघा, याच्यातल्या जेवढ्या काही सेवा शक्य होईल तेवढ्या तुम्ही करू शकता. भगवान श्रीहरी विष्णू जेव्हा निद्रा अवस्थेत जातात तेव्हा त्यांचा अंश ह्या पृथ्वीवर खूप जास्त प्रमाणात जागृत झालेला असतो. आपण बघा, एरवी आपल्याकडनं सेवा नाही होत, पण जेव्हा पारायण येतात, श्रावण महिना म्हटलं तर आपल्याकडनं रुद्राभिषेक आपण आवर्जून करत असतो. गणपती बाप्पामध्ये गणपती अथर्वशीर्षमचं पठण करत असतो. ते त्याच्यानंतर जेव्हा पितरांचा महिना येतो तेव्हा तर आपण जोमाने कामाला लागतो आणि मग त्याच्यानंतर जे काही आपलं देवीचं येतं नवदुर्गाचं रूप, इतकी सेवा आपल्याकडनं देव परमेश्वर करून घेत असतो. मग याच्यात जर अवचित्त साधून जर भगवान श्रीहरी विष्णूंची जर तुमच्याकडनं ही रोज सेवा घडली तर खूप चांगला अनुभव तुम्हाला येईल. आता तुम्हाला माहिती आहे, जे कोणी व्यंकटेश स्तोत्रांची सेवा करतं त्यांच्या आर्थिक अडचणी खूप जास्त प्रमाणात कमी होतात. अगदी जवळच्या ताईंचं उदाहरण मी तुम्हाला सांगितलं की त्यांचं जे काही कर्ज होतं ते कमी झालं. याचा अर्थ असा नाही की त्यांनी घरात बसूनच फक्त सेवा केली नाही, त्यांचे जे काही काही पती होते त्यांचं काम चालू होतं, ते खूप जास्त सेवा करत होते, म्हणजे ताईंची सेवा चालू होती आणि इकडे त्यांचे प्रयत्न कष्ट चालू होते आणि त्या कष्टाला त्या प्रयत्नांना यांची सेवेची साथ मिळाली म्हणून ते घडलं. काही लोकांना असं वाटतं की माझ्यावर खूप जास्त कर्ज आहे आणि मग मी घरात बसूनच भगवान श्री हरी विष्णूंची सेवा केल्यावर मग ते मला पावतील आणि मी लगेच मी श्रीमंत होईल आणि माझ्याकडे करोडो रुपये, असं अजिबात नाही आहे. जेव्हा तुम्ही एखाद्या मंत्रस्तोत्रमची सेवा करत असता त्याच्यामुळे त्यांच्यातली जी काही त्या मंत्र उच्चारण करून करून तुमच्यातला ऑरा सुद्धा क्लीन होतो. त्याच्याबरोबर तुम्ही जी काही सेवा केली असते त्याचा सकारात्मक बदल तुमच्या शरीरामध्ये होतो. मग तुमची विचार करण्याची प्रक्रिया बदलत असते, कारण आपण खूप जास्त निगेटिव्ह विचार करत असतो, पण जेव्हा सेवा, मंत्र उच्चार, नामस्मरण करत असतो तेव्हा आपल्यात एक सकारात्मक येते. मग आपण जोमाने कामाला लागतो आणि त्या कामाचंच फळ आपल्याला चांगलं मिळत असतं. म्हणून घरात बसून सेवा करून काही होत नाही, त्याच्यासाठी तुम्ही कष्ट करणं, तुमची हालचाल असणं, तुमचं अथांग कष्ट असणं सुद्धा महत्त्वाचं आहे. त्याच्याचबरोबर जर तुम्ही सेवा केली तर ती परमेश्वराची साथ असते, कारण 99% हे तुमचे कष्ट असतं, पण 1% परमेश्वराचा असणंही महत्त्वाचं असतं. म्हणून ज्या काही सेवा सांगितल्या आहेत त्या अगदी एकदा जरी तुम्ही पठण केल्या किंवा काही श्रवण केल्या तरी सुद्धा चांगलं होईल. तर चला आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.